इतका भारी मेकअप झाला होता का नवरा मला थांब तुला नजर लागेल, मी नजर काढतो तुझी.
नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता मी असा मस्तपैकी वन पीस घातलेला आहे. तर आज साहेबाला सुट्टी आहे, आज गुरुवारची. तर आम्ही जाणार आहे फिरायला बाहेर. तर सगळा ब्लॉग बघा, कळेलच तुम्हाला आम्ही कुठे गेलो फिरायला, काय काय मजा केली आज सुट्टीची. तर चला, तर एक ब्लाऊज आहे ते कट करून घेते. बघा आम्ही चाललोय बसमध्ये. आमची गा आमच्याकडे सध्या गाडी नाहीये. लाल परी. तर बघा आम्ही आलो शिरूरला. बावड्या तोंड. हे बघा ताईच्या इथं. तर आता मस्तपैकी मेकअप वगैरे करायचा, फोटोशूट आहे ना भावड्या. तर बघा हे वाल्या, हे मॅडम आहेत आमच्या मेकअपवाल्या. तर चालली तयारी आहे का नाही.
आता घातलेला आहे.
तर बघा ड्रेस घातलेला आहे. आता झाली आमची तयारी चालली आहे. बघा बसले खुर्चीवर.
जरा.
आहे आपला मेकअप. आता केसाची राहिली हेअरस्टाईल. तर कसा वाटतो माझा मेकअप, छान आहे ना? केसाचा आमच्या मॅडम कशा करतात काय माहिती, केस वाकडे तिकडे. तर मग हेअरस्टाईल चाललेली आहे. मेकअप तर झालेला आहे, तर हेअरस्टाईल चालली. मॅडम आता कशा करतात काय माहिती. तर बघू शकता फायनली माझा लुक कसा वाटतो, छान ना? छान केला ना माझा मेकअप. बघू शकता हेअरस्टाईल पण. तर आमच्या प्रियंका मॅडमनी केलेलं आहे. या मॅडम जरा इकडं आओ या. तर बघू शकता मित्रांनो माझा फायनली लुक कसा वाटतो, छान ना? तर खूप छान मेकअप केलेला आहे आमच्या प्रियंका मॅडमनी. तर आम्ही शिरूरमध्ये, हा शिरूरला आलो होतो तिच्याकडे. आणि हे गार्डन आहे रामलिंग, तर खूप छान आहे इथलं फोटो वगैरे शूटसाठी. तर माझा कसं वाटतं बघा, हेअरस्टाईल पण किती सुंदर केलेली आहे ना.
नक्की सांगा कसा वाटतो मेकअप.
जाऊ दे आता.
हे आमच्या कलोर आहेत, हे कलोरा काय सुटायचा नव्हता. हे बघा,
कलवर आहे.
व्हिडिओ मध्ये कलवर राहत्या जाग माग.
हा, माग माग असतातच त्या येड्या वाकड्या कलवर येत.
हे बघा, आमची मॅडम बघा कशा बसल्या, पार्लर वाल्या मॅडम
पार्लर वाला मॅडम आहे.
नाही ना.
आहे, त्यांनीच माझं इतकं छान लुक केलेला आहे.
हा.
आहे का नाही बरं? आणि हा फोटोग्राफर आहे आमचा बर का, फोटोग्राफर दरवेळेस व्हिडिओ फोटो खूप छान काढतो तो, एडिट वगैरे करतो, हाय का नाही?
प्रेम परसोडे.
ओ मॅडम, मॅडम तर काय तोंडच लपून ठेवायला लागले.